सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुंबईमधील साखळी बॉम्बस्फोटमधील प्रमुख आरोपी अबू सालेमला आज पहाटे nashik रोड कारागृहातून रेल्वेने दिल्ली येथे नेण्यात आलं. यावेळी nashik रोड कारागृह ते रेल्वे स्थानक दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुंबईमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली साखळी बॉम्बस्फोट झाला होता. अनेक निष्पाप लोक यामध्ये मृत्युमुखी पडले होते. या घटनेनं सर्व देश हादरला होता. मुंबई पोलिसांनी यातील प्रमुख आरोपी अबू सालेमला शोधून काढलं. तपासात अबू सालेम हाच या बॉम्बस्फोटचा प्रमुख आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. त्याचबरोबर मुंबईमधील सिनेसृष्टीतील मोठमोठ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना धमक्या देऊन खंडणी उकळत असे. यामध्ये अनेक लोकांना त्याने जीवे ठार मारल्यामुळे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. यातील मुंबई बॉम्बस्फोटामध्ये आणि इतर गुन्ह्यामध्ये न्यायालयानं त्याला कठोर शिक्षा सुनावली आहे, तर काही गुन्हे हे न्यायप्रविष्ट आहेत. यापूर्वी तो तळोजा कारागृहामध्ये होता. त्याला काही दिवसांपूर्वी nashik रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये हलवण्यात आलं होतं. मुंबई येथील विशेष पोलीस पथकाने आज पहाटे तीन वाजेला सी एस टी ते अमृतसर गाडीने nashik रोड रेल्वे स्टेशनवरून अबू सालेमला मोठ्या बंदोबस्तामध्ये दिल्ली येथे न्यायालयात कामासाठी नेण्यात आले. यावेळी कारागृह ते रेल्वे स्थानक दरम्यान मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरीसह संदीप नवसे, nashik रोड.